काढायला लावा ना कोणाला तुम्ही, मग पोलीस लगेच काढायला सांगा. ते जाहिरात करताय हो, बरोबर नाही ना हे? आम्ही सांगणार त्यावेळी तुम्ही काढणार आणि आम्ही आत गेलो की तुम्ही आम्हाला बाहेर काढणार. आमच्यावर चिन्ह आहे का कुठचं? ही पद्धत नाही ना. हे बघ, नारळ चिन्ह हे हे लावून ठेवलेली आहे, तुमच्या दिसत नाहीत काय? हा,
साहेब अ,
साहेब, काय नेमकी घटना काय झाली?
काय झालं की ह्या शटरवरती अं, हे जे शहर विकास आघाडीचं चिन्ह आहे ते चिन्ह लावून ठेवलेलं आहे आणि हे आता निवड एक मीटरच्या आत हे निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा पोलीस यंत्रणेला दिसत नाहीये.
शंभरच्या एक मीटरच्या आत.
आता हे आम्हाला दाखवावं लागलं, हे फार मोठं वाईट आहे.
काय प्रशा निवडणूक विभागाचं काय?
निवडणूक विभागाचा कुठेच लक्ष नाहीये. हे निवडणूक घ्यायचं म्हणून घ्यायचं, आम्हाला सांगायचं तुम्ही बाजूला व्हा आणि ही अशी चिन्ह लावून हे प्रचार करता येते.